श्री सद्गुरू समर्थ भवानी महाराज संस्था मोहोळ संचलित कैलासवासी बजरंगदादा गुण शिक्षण संकुलातील राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी पाचवी ते दहावी मराठी व सेमी इंग्रजी आणि अकरावी बारावी कला व विज्ञान वर्गासाठी प्रवेश देणे सुरू आहे. आमची वैशिष्ट्ये: दहावी व बारावी बोर्ड परीक्षेत उज्ज्वल यशाची परंपरा, स्कॉलरशिप व एन एम एस परीक्षेत सर्वाधिक शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी, ऑलिम्पियाड टॅलेंट सर्च परीक्षेत सुवर्णपदक, संस्कृत सरला राष्ट्रभाषा हिंदी परीक्षांचं आयोजन, शासकीय रेखाकला परीक्षा केंद्र, राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात सहभाग, स्काउट गाईड विभागामध्ये पंतप्रधान ढाल, प्रियदर्शनी गाईड पथकाचा राज्यस्तरावरती गौरव, आचार्य चाणक्य अकॅडमीच्या माध्यमातून महाविद्यालयात नीट, जेईई व सीईटी परीक्षेची तयारी करून घेतली जाते. प्रशस्त इमारत, अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, समृद्ध ग्रंथालय, अनुभवी व तज्ज्ञ अध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, परगावच्या विद्यार्थिनींना वसतिगृहाची सोय, प्रत्येक घटकावर सराव परीक्षा, विषय तज्ज्ञांचे मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य श्री सुधीर गायकवाड, मोबाईल अठ्ठ्याण्णव बावीस सहासष्ट त्र्याण्णव झिरो नऊ. पर्यवेक्षक सौ विजयश्री गायकवाड, मोबाईल नव्याण्णव बावीस सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी.